लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
नाशिक रोड पोलीस ठाणे हद्दीतील गोरेवाडी परिसरात युवकाचा खून झाल्याने एकच खळबळ उडाली आहे. गोरेवाडी परिसरात 2 ऑक्टोबर रोजी रात्री 11:30 वाजेच्या सुमारास कृष्णा दीपक ठाकूर या युवकाचा खून करण्यात आला आहे. रात्रीच्या सुमारास मित्रांमध्ये झालेल्या किरकोळ वादातून युवकाचा निर्घृण खून करण्यात आला. जुन्या भांडणाची कुरापत काढून युवकांनी कृष्णा ठाकूर याच्यावर धारदार शस्त्राने हल्ला केला. या खुनाच्या घटनेने नाशिक रोड परिसर हादरले असून युवकांमध्ये किरकोळ कारणावरून होणाऱ्या वादातून कोयता हल्ले, मारामाऱ्या, जीवघेणे हल्ले असे प्रकार वाढल्याने नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे आणि पोलिसांविषयी रागही मनात दाटून आला आहे. या संदर्भात पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार नाशिक रोड येथील गोरेवाडीत राहणाऱ्या संतोष जाधव यांच्या घराच्या मागे जाधववाडी या ठिकाणी मोईन शेख याने मागील भांडणाची कुरापत काढून त्याच्याकडे असलेल्या धारदार शस्त्राने कृष्णाच्या पाठीमागे वार करून त्याच्यासोबत असलेल्या चिराग उर्फ मोगिली बारसे याने त्याच्याकडील कोयत्याने कृष्णाच्या पाठीवर वार केले व प्रकाश उर्फ आशू बारसे यांनी देखील मोईनकडे असलेल्या धारदार शस्त्र कृष्णाच्या पाठीत खुपसले. यश बारसे यांनी कृष्णाला लाथाबुक्क्यांनी मारहाण करून सर्वांनी मिळून त्याचा खून केला. या घटनेची माहिती मिळताच नाशिकरोड पोलीस घटनास्थळी दाखल झाले. पोलिसांनी तपासाची चक्रे फिरवत रात्री संशयित मोईन शेख उपनगर, चिराग उर्फ मोगली बारसे, यश बारसे, प्रकाश उर्फ आशू बारसे या 4 संशयितांना ताब्यात घेतले आहे. ज्योती मनोज आहिरे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून नाशिक रोड पोलीस ठाण्यात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबतचा अधिक तपास वरिष्ठ पोलीस निरीक्षक यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक कोरडे करीत आहेत. जितेंद्र इंगळे, मी नाशिककर न्यूज, नाशिक.